तर आज मी बनवणार आहे गाजर, बीट आणि आवळा ज्यूस. तर मस्तपैकी पहिले गाजर कट करून घेऊ. आता या धावपळीच्या जीवनामध्ये आपण स्वतःकडे लक्ष द्यायला विसरून जातो. मस्त आता गाजरचा सीझन चालू आहे. असं नाही की गाजर भेटत नाही किंवा गाजर महाग आहे.
दादा.
रग माझे माय घेऊन झाली खीर.
काळू घेऊन झाली तिरग माझे माय.
गेले ना लग माझे माय गेला या गगनाला.
दूर गेलाय गगनाला ग माझे माय, गेलाय गगनाला.
राहुल बांधील बीटक ग माझे माय बांधील बीटक.
राऊळ बांधील वीटच ग माझे माय, बांधील वीटच.
माझ्या आंबाची बैठक ग माझे माय काळूची बैठक.
माझ्या आंबाची बैठक ग माझे माय, काळूची बैठक.
माणिक मोत्याचा देवारा ग माझे माय मोत्याचा देवारा.
माणिक मोत्याचा देवरा ग माझे माय, मोत्याचा देवरा.
वर काय बांधील फुलवर ग माझे माय बांधील फुल.
हे बघा काळवाईचा घाट. आम्ही काळवाईच्या देवदर्शनाला चाललो आहे आणि आम्ही काळवाईचा घाट चढत आहे. तर त्या साईडचे दृश्य बघा. हे भोर, काळभोर, लोणी, काळवाईच्या नावानं जंगल. बघा काळवाईचा घाट कसा आहे.
एकदम धुके धुके पडल्यासारखं वाटतंय. एकदम पांढरा शुभ्र घाट दिसतो. असं वाटतंय की काहीतरी धुकच पडलेले आहे. हे बघा खाली किती छोटे छोटे घर आहेत डोंगरामध्ये. आम्ही जात आहे काळूआईला. कसलं डेंजर आहे बघ. बापरे. तस मग
तुझ्या मम्मीला दाखव.
व्हिडिओ बनवते सर. इकडे येतो.
तुझ्या मम्मीला दाखव.
हम्म. हे बघा, आम्ही जात आहे काळूआईला. तर कसला डेंजर घाट आहे. बघता क्षणी डोळे फिरत आहेत. बापरे, कसला डेंजर.
कळते ना माझ्याकडे.
नको रे बाबा पडायचा बिडायचा फोन हातातून.
अरे म्हणजे की मी मी ब्लॉग बनवणार.
तू लय इकडं ना. हे बघ कसलं डेंजर आहे. खाली किती छोटे छोटे घर दिसलाले ते त्या डोंगरामधून. बापरे, कमाल आहे इकडं ह्या असल्या डोंगरामध्ये राहणाऱ्या लोकांची. आम्ही जात आहे काळूआईला. बघा कोण कोण काळूआईला दर्शन घेतलं आहे.
अरे मी सांगतो ना,
पण मग इथून तुला कॅमेरा दिसणार नाही ना.
मला माझ्याकडे दोन कॅमेरा दोन माझ्याकडे ना
बापरे, कसलं डेंजर आहे. कशाचा? हा तू सांग, सांग तू बोल.
आणि माझ्याकडे दोन कॅमेरा.
कशाला तुझ्याकडं?
आणि काय करू, आई साठी तर पोचायला जेवण लागला.
हा पिल्लू ब्लॉग मध्ये सांगणार आहे. आम्ही एकदम लास्टच्या सीट वरती बसलो आहे.
आणि होरा उठता काय फार आहे.
पूर्ण एवढा मोठा पहाड आहे. मग बस मध्ये लय वेळ लागला, लय वेळ.
आणि जेवण लागला, जेवण म्हणजे की पाच पाच मिनिट.
बापरे, बघा कसला डेंजर घाट आहे.
आणि गर्दी पण आहे तेवढीच. खूप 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 छान वाटतंय काळूआईच्या घाटातून. हे बघा, सगळ्या टू व्हीलर फोर व्हीलर हे घाटातून येत आहेत आणि हे आम्ही बसमधून जात आहे. हे बघा काळूआईचा घाट. बापरे, काळूआईचं डोंगर आता चढत आहे. काळूआईच्या नावाने चांग भलं, काळूआईच्या नावाने चांग भलं. कोण कोण काळूआईच्या दर्शनाला आलो होतं त्यांनी नक्की सांगा. बघा, हे पूर्ण जे आहे ना ते त्या साईडचा तिकडचा रोड ते घाटातून जात आहे. घाटातून आता बस वगैरे चढत आहे ही ही आणि हे फोर व्हीलर गाड्या ज्या दर्शन करून निघालेल्या आहेत, खाली येत आहेत. आणि आता आम्ही चढलोत आहे काळूआईचा घाट. बघा, काळूआईच्या घाटात सगळ्या गाड्या यायला लागल्या. फायनली आम्ही काळूआईचा घाट चढलो आहे. थोड्याच वेळानं काळूआईच्या पायथ्याशी बस येईल. चला, मनात श्रद्धा आहे तर काळूआईला आज आम्ही दर्शनासाठी निघालो आहे. बघा कसला डेंजर घाट दिसत आहे. राजस्थानला आल्यासारखं वाटत आहे का ते एकदम.